उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, आज गायत्री मातोश्रींचा उत्सव. गेली नऊ दिवस देशात आणि राज्यामध्ये नवरात्र उत्सव साजरा होत आहे. त्यापैकी आज गायत्री मातोश्रींचा उत्सव आणि खंडेनवमी आहे. उद्या विजयादशमी आहे आणि कोजागिरीपर्यंत हे नवरात्र भगवतीचं असंच सप्तशती वाचनाचं चालू राहण्याचं कारण देशासह राज्यात विविध ठिकाणी विशेषतः मराठवाड्याच्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती होऊन शेतीचं, पशुधनाचं आणि दैनंदिन जीवनमानाचं खूप मोठं नुकसान आणि जीवन विस्कळीत झालेलं आहे. नैसर्गिक संकटामुळे निर्माण झालेली हानी भरून येण्यास वेळ लागणार आहे, तरी आपण खचून न जाता, निराश न होता आलेल्या आसमानी संकटाला अत्यंत संयमानं आपण सामोरं जाणं गरजेचं आहे. प्रत्येक राज्यात जी सेवा केंद्र आहेत त्यात वेदविज्ञान विभागातील प्रतिनिधी संकट निवारण्यासाठी आध्यात्मिक उपासना सेवा आयोजित करून संकट निवारण्याची स्वामींना, भारत मातेला सातत्यानं प्रार्थना करत आहे. ज्यांना प्रत्यक्ष मदत कार्य सहभागी होता येत नाही अशा आध्यात्मिक उपासना आपण कृपया सेवा रुजू कराव्यात. या काळात गरजूंना ताजे अन्न पाणी पुरवठा करण्याची जिम्मेदारी घ्यावी. जीवन आवश्यक वस्तू किट संकलन पुरवठ्याची जबाबदारी घ्यावी. वस्त्र साहित्य संकलन वाटप, त्यात कपडे, साडी, टावेल यासारखी मदत आपण यातून देणार आहोत. तसेच वैद्यकीय सेवा या कार्यातील सर्व डॉक्टर लोक एकत्र येऊन त्यात आरोग्य तपासणी यात मोफत आणि विनामूल्य सेवा देणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, पूरग्रस्तांना मानसिक आधार आणि पुनर्वसन या पंचसूत्रीचा कार्यक्रम या कार्यानं राज्यात असणाऱ्या सर्व साप्ताहिक दैनिक सेवा केंद्रातून एक आवाहन केलेलं आहे. प्रत्येक केंद्रातून जीवन आवश्यक वस्तूंचं संकलन पीडितांपर्यंत आपणाला पोहोचवण्याची बांधिलकी जपायची आहे. जीवनावश्यक वस्तूमध्ये अन्न, साहित्य, किराणा याचा समावेश असावा. पूरग्रस्त भागात स्वच्छता मोहीम राबवण्यात यावी. रोगराई पसरणार नाही याची आपण सर्वजण काळजी घेऊ. सेवेकऱ्यांच्या परिवारानं स्थानिक प्रशासनाशी संवाद संपर्क करून आ आवश्यक ती मदत करण्यास सदैव तत्पर असावं. ही माणुसकीची सेवा करण्यासाठी आपण सेवेकरी म्हणून आपण भूमिका पार पाडावी, एवढंच कळकळीचं सांगून मी अधिक वेळ न घेता या कार्यातले बरेच स्वयंसेवक लोक आम्ही मराठवाड्यात पाठवलेले आहेत आणि त्यांच्या गरजा ओळखून त्यांना सरकार तर मदत करेलच, पण आपणही एक माणुसकीची संस्कृती म्हणून त्यांना हवी असणारी गरजेच्या बाबी पुरवण्याचं एक आवाहन महाराष्ट्र राज्यानं आपणा सर्वांना केलेलं आहे. त्यात आपला कृपया खारीचा वाटा असावा एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा या नवरात्राच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन आणि धन्यवाद देऊन हात जोडून आपण सामुदायिक प्रार्थना करू. आणि प्रार्थनेनंतर प्रथम नंबर एकच्या गेटनं भगिनी दरबारात येऊन स्वामींना दर्शन घेतील. जागेवर आपणाला प्रसाद मिळणार आहे. तदनंतर पुरुष वर्ग नंबर दोनच्या गेटनं प्रसाद घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी दरबारात येतील आणि जागेवर आपणाला महाप्रसाद मिळणार आहे, त्याचा कृपया आपण लाभ घ्यावा. पुन्हा एकदा मनापासून आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. आपण सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.